नमस्कार. कसा कुठं आलोय बघा, कुठल्या लोकेशनला आलोय
नमस्कार मित्रांनो, चाललोय डोंगरावर. डोंगर दाखव
डोंगराव बघा. ह्या साईडला ही डोंगर आहे मस्तपैकी. म्हणलं फिरून यावं जरा पोरं बिरं घेऊन.
तिथं गाडी लावली त्या मामाच्या दारात
आणि इकडं आणि हो का इकडं पवन चक्की त्या गाडी लावली तर एका मामाच्या दारात तिथं राहू दे मग.
आणि जावाला फिरा आणलंय जाऊ सगळ्याच्या माग गावाच्या.
हा, तिला पाय सुद्धा उचल ना. पोरं बघा यांच्या कशी कर राहिली ती.
ए कुसरा बापू,
कोसळात बफराव जाऊ नको, दमान रस्त्याचा आहे, पाऊल रस्ता आहे. आणि बायकोन बघा ही मला वागवाय दिलं या, तिनं घातले मोठी मोठी चप्पल.
आणि मला लक्षातच नाही डोंगरात यायचं, मी बूट घालून आली असते.
आ वाव, चला येतंय का? बर,
चिपलीतच माझ्या किलो बरोबर आहे, मी बूट घालून येत पाहिजे.
फॅमिली सोबत आपलं मस्तपैकी फिर कुठं गोव्याला, मुंबईला, पुण्याला, नाही तर तिथले तर डोंगरावर फिरलं पाहिजे का नाही.
किती किलोमीटर आपल्या घरापासून? नाही
हे आहे की एक तीस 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 एक आहे, ते चाळीस आहे.
तीस ना ती बारा आठ पाडीतलं तीस आहे.
मग ती ते चाळीस चाळीस आहे का आहे की मग कसं कसं लागतील वर धारा पोरानं जायचं असंच वर कुठल्या पण डोंगरावर जायचं.
कुठले डोंगरात दिसतंय त्या डोंगरावर जायचं वर टेकाव. माझा डोंगर आहे.
कसं लागतील वर धरा वो
पप्पा मला येतंय चला.
येतंय का?
कुठला
वाघ पळाला, वाघ वाघ तो का कुत्रा आहे लगा, मला माहितच नाही की रे.
कुठला
मी बिन चुपली येऊ का?
हा बिन चिपली येन पुन्हा ही करून बस.
काटे नसते ना,
तुला बोट घालायला काय होत होत?
लक्षात नाही माझ्या डोंगरात जायचं.
हो आयुष्यपत बोर
ए ए ए चला घरी पळायला लागला.
<laughs> पोर
आंबाटचीच वर आहे ती.
बर, एक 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 खावा, एक एक खावा.
एक खाऊन बघू द्या बरं. थांबा थांबा, मला बघू द्या आधी.
ए ताई, ए हे पूनम हिला चप्पल घाल. थांब, पळू नको, थांब, चप्पल घाला, ये चप्पल घाल. ए खालची घेऊ नको पूनम, एक एकच दे फक्त, प्रत्येकाला एक एक दे.
माग सर म्हणा.
खाऊ दे म्हणून, नाही तर आपलं काय खोकला बेकला येते येतं. खाऊ द्या, लहानपणीच असलं खा वाटतंय बोर चिचा. मोठं झालं खा वाटत नाही, दात आंबडते. बारक्या पोरांना काय नाही. हो ए हिला एक द्या. ताई येतंय ना तुझ्या हाताला?
गोड आहे ते बाई, गोड
गोड आहे.
मला पिन द्या गेला का एका मी काय लागा काय लागा, मला वनवाशीच केलंय तुम्ही सगळ्यांनी. हा
गुडीला गुडीला येतो आणून येतो.
आळे बघून खवार पोरांनी येत.
बापू बापून दिलाय मी. खाऊ दे म्हणून दे तकडं. कच्ची असली का पाहिजे तर नको, पिकली लाल तोडा.
गोड आहे ती, कच्ची तोडू नका.
सर मी थापा वरती सर
मी तीन खाल्ली.
गोड आहे मित्रांनो बोर, या आस्वाद घ्यायला. तर आम्ही कुठं आलो सांगतो, बेहुघाट मध्ये आलोय. बेहुघाट बेहुघाटच्या डोंगरावर आलोय आम्ही. आपलं मस्तपैकी असं लोकेशन आहे बघा ह्या साईडला डोंगर या इथं दिसलं का? ही उंच उंच डोंगर आहे. आता आम्ही ती डोंगर पार करणार आहे.
पप्पा
आणि ह्या साईडला पण डोंगर आहे इथं. तास दोन तास फिरायचं आणि मग जायचं.
अरे लय खाऊ नका.
मी एका खाली दिली.
आकाल द्या की रामा एखादं.
हम्म.
काटा मोडला का?
मला काय झालं का?
मोडला म्हणजे बोटात शिरून बसायला ते काट.
होय.
बाबा बघा काट काढावं लागतं त्याची. हे तर एक शिरला, हे तर एक शिरला.
मग काटा काढूस तर तू कशाला इतकं काटा नाही त्यात.
पप्पा मी काढलं टाकते.
हो
हे आहे की नका,
मला दे.
हे तर एक आहे.
आहे रा साखर साखर झाड आहे का?
हम्म. पोरांनो काट लय सुगच त्याचं त्याचं
थांबा तुम्हाला.
मला कुठं नाही, तुम्हाला कुठं कसं? मला पण नाही, मला पण नाही.
घुसल्यावर कळेल मग.
काटलं कसं?
काय
पप्पा मला देत नाही.
हो
धरो का गोग माझ्यापाशी आहे ती.
थांब देतो. असं हळूच काढायचं असते अबुदार्या दर आणतो.
आणि माझ्या स्वतःला अडकलं दोन
मी दिलंय त्याला.
कशी पोरं बघा मरून पडली नसती
हात घाल ना काही
पप्पा लय
बोर म्हणल्यावर.
एक अडकून बसतोय.
गोड आहे ती.
लय गोड आहे ती. धर
चला वर माळा आज असेल डोंगरावर. चला
खिडकी खाऊ नका. आका खिडका बघ ती. चला आता चला चला खाली.
इकडे काय म्हणते तोंडात घालते काय मग?
इथं वर आहे ती.
पप्पा मला द्या. मला खाली पण
I!
ए खालचं घेऊ नका कोणी सुद्धा.
एक खाली ए पप्पा लय तिथं बघा.
इकडं कुठं? इकडून चढायचं काय?
हा चला आता चला.
खालनं वर जायचं पुन्हा.
ए ते कोण कोणी कोण हेच जायचं वर.
तिला वाटतंय मी सगळ्याच्या मोहरात जाईल.
चल
पप्पा मला
अजून एक घेऊ.
मला पण मला पण माझा पप्पा लय चांगला आहे का?
हम्म. मोनीन लय खाल्लेत बोर. मोनीन लय खाल्ली बा.
माझा पप्पा लय चांगला आहे इथं.
हा त्याशिवाय पप्पा काय बोर देतो तुम्ही?
खाया पुरतं खाया पुरतं बापा चांगला आहे.
माझे थोडं माझे पप्पा आहे.
चला चला धर.
माझे पप्पा आहे. मला एक द्या. मला
चला बरं चला बरं आता डोंगरा चला
मला
चला. पडू नका कोणी सुद्धा. ताई साहेब चला. हे आमची ताई आहे बघा. ताय खुश ताय खुश असते का नाही ताई?
सगळ्याला माहित आहे. होय बरं वाटाय काय आजारी आहे बी मी.
बरं वाटतंय का आता? डोंगराने फिरवतोय म्हणल्यावर आता का पुन्हा अजून लावायला माझ्या उद उद करायला का खायचंय?
डोंगराने फिरवायला काय आता खायला चारा किती एवढं काय काय बी पाणीपुरी दुकान तर चालू घे. आ, तुला तर पाणीपुरीच नाही.
अरे पोरांना इकडून चला इकडून असं वर
ए, पोरांनो.
पळू ना कुठनं पेन.
जाऊ नका.
औ हाताला धरते काय?
पिझ्झा बर्गर खाल्लाय का?
बघा माझी लेक काय सांगते.
काय म्हणते?
पिझ्झा बर्गर खाल्ला
मला खाल्लाय.
पिझ्झा बर्गर.
कसला बघितला मी. मी सारखी पिझ्झा पिझ्झा करत होती. मला म्हणली शिळ्या चपाती जास्त, मग मी पुन्हा नाव काढलं नाही.
काय मागण मागू देवाला सुखी ठेव आमच्या जोडीला.
अयो, माझं एवढं पाय गळा. नाही म्हटलं डोंगराला एकदम वर जायचं नाही. काय पिन आहे का गं माझ्या बोटात काटा?
वा वा हो.
उ, आ, उ, आ, उ, आ, उ, अशी ताई करती या.
कशाला लगेच एवढी काय दमली मी.
काय मागण मागो देवाला, सुख ठेव आमच्या भाऊजला.
काट्यातनं रोड
काटाय रे पोरांकडून.
काय वा पोरं दमवताय, पोरं एकीकडे. आता तसलं जाय येत होतं की मग इकडे माघारी कशाला आलाय?
हा चला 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 या सगळ्यांनी.
चल इथनं बघ.
लांब राहिली बघा, लांब जायला तो का ती वाहनं कशी फिरती ती. मला असं डोंगराने फिरायला आवडतं. बीडला गेलो त्यावेळेस फिरू वाटत होतं, पण महागारी यायचं होतं म्हणून लगेच आलो.
कुत्रा बा कुठे पाय टाकू नको.
ए पोरानो, आता आपल्याला इकडं असं जायचं आहे. आणि ते हाताला धर,
मीच याय पाहिजे.
कसं टोचती बरं का साडी ही करा, वर धरा
कसलं बघते.
ड्रेस वर धरा पोरानो. आपल्या पॅन्टीला काय कोसळ लागत नाही ते काय नाही ती.
माझं पण शिकायला
अहो आणत्या कसं कुठलं कुत्रात मुजवताय?
बरं थांब, आणत्याला घेतो मी. उई! आह! जशी जशी वाट मिळेल तशी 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 जायचं पुढं पोरानो. वर चलायचं, वर वर वर. ऐ सोपं नाही एवढं डोंगर वर चढायचं.
आम्ही हळूहळू चालणार आहे.
ताई साहेब येतंय का चढायला?
मी जमत नाही पप्पा, मी पण नाही.
आका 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 पडली होती, आका पडली होती. ए चप्पल घेते, चप्पल कुठं पडली त्याला?
मी घेते चला.
घेतली बापा.
उई!
आ, पप्पा थांबा. आणटीचा
चप्पल घाल.
आणटीची द्या चप्पल इकडं.
तिरका तिरका चला, खडा डोंगर चढते ते का?
तिरक तिरक चला. तायला आमच्या मानलं पाहिजे.
पावळ्याचा बोळा केलं वर.
ताय क्विंटलचा बोजा घेऊन.
काय काय तुमचं वजन जास्त आहे, तिला म्हणताय क्विंटलचं.
माझं वजन ब्याऐंशी किलो आहे. असं चला मग, असंच जायचंय वर चला.
आवा ह्यात नाही येतोय. मोनीच्या बाजू चला.
मोनी फास्ट आहे, सगळ्यात फास्टर मोनी आहे.
आम्ही हळू चालणार आहे.
उयो! बोल बजरंग भले की जय.
जय
म्हसोबाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने सांग बर.
चांभलं चांभलं
उय I I
गिरबच्चन म्हणणं चांभलं
आई शपथ कसं दिसतंय, किती बारीक दिसायला लागले खाली.
सिद्धनाथाच्या नावानं चांभलं
हा पूनम कशी
मलक्काच्या नावानं
गायला आली, गायला आली. गायला आली.
चला घेत ना.
पोरं बघा हायेस्ट नाद करायचं नाही पोरांचा.
पप्पा चलू घेत ना.
चढ चढ.
तर चालाय असं मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत अजून दुसरं बघा.
लई पण.